नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, कालच भ्रष्टाचाराचे नवनवीन विक्रम करणाऱ्या आमच्या धुळे जिल्ह्यात आणि धुळे शहरातल्या शासकीय विश्रामगृहात एका शासकीय अधिकाऱ्याच्या नावावर असणाऱ्या दालनात काही कोटी रुपयाची रक्कम सापडली. मित्रांनो, आम्ही धुळेकरांच्या दृष्टीने हे काही फार आश्चर्य नाही आहे. म्हणजे जिथे शेकडो कोटीचा रोजच राजरोस आणि बेनामी व्यवहार चालतो, बेकायदेशीर कामं चालतात, त्या शहरात, त्या जिल्ह्यात काही कोटी रुपये सापडणं ही आमच्या दृष्टीने फार मोठी गोष्ट नाही आहे. आम्हाला याची सवय झाली आहे. मित्रांनो, धुळे जिल्ह्याने, धुळे शहराने भ्रष्टाचाराचे नवनवे विक्रम हमेशाच स्थापन केले. हे जे शासकीय कागदपत्रांची जी जाळपोळ आहे, जे अडचणीचे ठरणारे जे कागदपत्र आहे, त्याच्या जाळपोळीची आयडियाची कल्पना ही धुळ्यापासून सुरू झाली. मित्रांनो, मला माहीत नाही, कदाचित तुम्हाला माहीत आहे की नाही गोष्ट, पण धुळे मनपाच्या काही <clears throat> अधिकारी कर्मचारी भाग महाभागांनी सुमारे दोनशे कोटीचा भ्रष्टाचार केला. म्हणजे दोनशे कोटी रुपये स्वाहा केले लोकांच्या कराचे, आणि तो घोटाळा उघडकीस येऊ नये म्हणून त्याचं पुढचं मागचं सगळं दप्तर एका ठिकाणी गोळा करून रातोरात जाळून टाकलं. आणि हीच आयडियाची कल्पना तिथून वेगवेगळ्या भागात गेली, राज्यात आणि देशात. अशी आमच्या धुळे शहराची ओळख होते. वाईट वाटतं फार, कारण ज्या शहरात माझ्यासारख्या सामान्य माणसाचा, कार्यकर्त्याचा जन्म झाला आहे आणि आज देखील मी वयाच्या साठाव्या वर्षात पूर्ण करताना तिथं राहतो आहे. आम्ही माझ्यासारखे काही कार्यकर्ते आम्ही सतत या भ्रष्टाचाराच्या विरोधात बोमाबोंब करत असतो. पण शासकीय अधिकारी म्हणा, प्रशासकीय अधिकारी यांचे आका यांना काहीही फरक पडत नाही. आता सुरुवातच करायची म्हटली तर धुळे जिल्ह्यातले जे अलीकडचे सात आठ जिल्हाधिकारी येऊन गेले, मला वाटतं या माझ्या दोन तीन वर्षात बहुधा, त्या प्रत्येकाला मी भेटलो आणि त्यांना एक मी शासन आदेश दाखवला. शासन आदेश म्हणतो हं, ज्या शासनाची हे जिल्हाधिकारी, तथाकथितपणे नोकरी करता, पगार शासनाकडनं घेता, नोकरी मात्र हे शासकीय पुढाऱ्यांची करता किंवा माफियांची करता, असा आमचा आजवरचा अनुभव आहे. आणि माझी सवय पुराव्यांशिवाय मी बोलत नसतो. तर या सात आठ जिल्हाधिकारी महोदयांना मी वेळोवेळी भेटून एक शासन निर्णय दाखवला की तुमच्या दालनामध्ये तुम्ही जे एअर कंडिशनर वापरता आहात ना, याला शासनाची परवानगी नाही. शासकीय खर्चाने हे एअर कंडिशनर वातानुकूलित यंत्र तुम्ही शासकीय खर्चाने हे चालवू शकत नाही, असा हा शासन निर्णय म्हणतो. आणि शासनातला वरिष्ठतम अधिकारी जिल्हाधिकारी हा त्या त्या जिल्ह्याचा पालकच असतो आणि तोच जर शासन निर्णयाचं उल्लंघन करत असेल आणि थेट शासन निर्णय पायदळी तुडवत असेल तर कोणाकडनं अपेक्षा करावी? राजकीय जे पदाधिकारी आहेत ते आणि हे जिल्हाधिकारी हे मिळून मिसळून हातात हात घालून काम करत असतात. तो रोजचा अनुभव आहे. म्हणून मी राज्य शासनाला लिहिलं की तुमचे जिल्हाधिकारी तुम्हीच काढलेल्या निर्णयाला जुमानत नाही, पायदळी तुडवितात, त्याचा आव्हान अवमान करता, अपमान करता, शासने ढिम्म. म्हणजे ही सुरुवात आहे. जिल्ह्याचा जो प्रमुख आहे प्रशासकीय दृष्ट्या तोच जर राज्य शासनाचे <clears throat> नियम कायदे <clears throat> पायदळी तुडवत असेल तर त्याच्या इतर साथीदारांकडनं काय अपेक्षा करता येते? अहो, शासनाच्या म्हणण्यानुसार जिथे जिल्हाधिकाऱ्याला त्याच्या दालनात शासकीय खर्चाने एअर कंडिशनर चालवणे हे अयोग्य आहे, याची परवानगी नाही, असे असताना ते बिनदिक्कतपणे आपापल्या दालनात एअर कंडिशनर चालवत आहेत. मग त्यांचे जे इतर साथीदार आहे ते काय कोणाला जुमानता? अशी परिस्थिती आहे. म्हणजे त्यांच्या हाताखालचे तहसीलदार म्हणू नका, नायब तहसीलदार म्हणू नका, काय असतं ते प्रांत म्हणू नका, या सगळ्यांना परवानगी नसताना हे एअर कंडिशनर वापरता. बरं, त्यातलं दुःख असं आहे की ही जी ते वीज वापरता, ही वीज ते फुकट वापरता आणि माझा शेतकरी बांधव पैसे देऊन वीज घ्यायला तयार आहे तर त्याला म्हणतात तुला द्यायला आमच्याकडे वीज नाही. आणि हे सगळे धोरणं जे कार्यान्वित करायचे असतात ते हे जिल्हाधिकारी करता.
शासनाने जो नियम घालून दिला आहे त्या नियमाला पायदुळी पायदळी तुडवत जिल्हाधिकारी महोदय जर वागत असतील, काय कोणाकडनं अपेक्षा करायची? आता धुळे शहरातला अजून एक मोठी आस्थापना धुळे महानगरपालिका. ही ना महानगरपालिका तर जागतिक दर्जाची भ्रष्ट आहे. दहा वर्षातला अनुभव सांगतो मित्रांनो, मला कोणत्याही माहिती अधिकार अर्जाला यांनी माहिती दिलीच नाही. अरे इतके निर्डावलेले आहेत की राज्य माहिती आयोगाने आदेश करून देखील तीन तीन चार चार वर्ष झाले हे माहितीच देत नाही. मी नगरविकास खात्याला लिहिलं, नगरविकासच्या सचिवाला लिहिलं, सगळेच भामटे, कोणीच प्रतिसाद देत नाही. या महानगरपालिकेला मी असे असे महापौर पाहिले आहेत, त्यांना महापौर म्हणावं हा फार मोठा विनोद आहे. त्यांच्या घरावर रस्ते नाही होऊ शकले. तर हे झालं जिल्हाधिकारी, हे महापौर. तद्वतच तुम्हाला सांगतो सिव्हिल हॉस्पिटल. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये तर इतका कळस आहे की तेथे आजही एक डॉक्टर ज्याच्यावर खुनाचा आरोप आहे, नुसताच आरोप नाही, त्या आरोपाखाली तो तुरुंगात गेला होता, तो डॉक्टर अद्यापही सेवेत आहे. बरं, त्याने नुसताच खून करून थांबला नाही, त्याने भ्रष्टाचार केला, शासनाचे पैसे त्याने बुडवले, त्याच्या मागे लागून आम्ही ते पैसे भरवून घेतले, नाही तर शासनाने तर त्याला सोडलेच होते पैसे. तीच परिस्थिती शिक्षण खात्याची. शिक्षण खात्यातही इतकी बजबजपुरी आहे की मोठ्या मोठ्या ए सी दालनामध्ये शिक्षणाधिकारी बसून बसतात आणि केवळ आणि केवळ भ्रष्टाचारच करतात. अहो, अनेक शिक्षणाधिकारी प्राथमिक असो माध्यमिक असो खुर्चीमध्ये बसलेले असताना पैसे घेताना अँटी करप्शनला सापडले, त्यातले बहुतांशी पुन्हा कामावर आले. असा हा आमचा विक्रमादित्य जिल्हा. त्यामुळे आम्हाला फार आश्चर्य वाटत नाही. म्हणजे आमच्या सगळ्या सहकारी मित्रांचे लिखित असं होतं की पंधरा वीस कोटी रुपये तर असले पाहिजेत. कारण आता धुळे जिल्हा दोन नंबरच्या पैशामध्ये प्रचंड सशक्त आहे. सामान्य माणूस भरडला जातो, त्याला रेशनचं धान्य मिळत नाही, पण त्याच वेळेला एखादा गुंड मवाली काही कोटींच्या घरांमध्ये राहतो.
एक एक कोटीच्या वाहनांमध्ये फिरतो. कालपर्यंत जो मटक्याच्या अड्ड्यावर कामाला होता, असे लोक. त्यामुळे आम्हाला फार आश्चर्य वाटलेलं नाही. हे तर वानगी दाखल मी तुम्हाला चारच आस्थापना सांगितल्या. जर सगळ्या आस्थापनाचा विचार करता काही तासाचा व्हिडिओ होईल. आणि मी जे सांगतो ते पुराव्यासह असतं, पुराव्याशिवाय मी बोलत नाही. आणि इतके निर्डावलेले आहेत. इतर ठिकाणी पुरावे राहणार नाही याची काळजी अधिकारी घेता भ्रष्टाचार करताना. आमच्याकडचे प्रशासनातले अधिकारी असे आहेत, काय होईल ते कर तुझ्याकडनं, हा घे पुरावा, मी इतके लाख खाल्ले आहे याचा पुरावा घे, अशी परिस्थिती आहे. आता सुगावा लागला म्हणून कालचे ते पैसे सापडले, कोटी दोन कोटी रुपये. काल मी नेमका अशाच एक शंभर कोटीपेक्षा जास्त बेकायदेशीर गौण खनिज उत्खनन झालं आहे त्याचा अहवाल प्राप्त करून घेण्यासाठी नाशिकला गेलो होतो. माझ्या तक्रारीवरून तो अहवाल नाशिक आयुक्त कार्यालयाला पंधरा दिवसापूर्वीच प्राप्त झाला असं मला तिथं कळलं त्या पत्राच्या तारखेवरनं. आणि मी सतत संपर्कात होतो. काल जेव्हा मी तिथं थोडं दोन शब्द अधिक बोलायचा प्रयत्न केला, ते कोणी उपायुक्त होते, त्यांनी ताबडतोब मला दहा मिनिटात तो अहवाल दिला. मित्रांनो, त्या अहवालात प्रथमदर्शनी असं दिसतं की शंभर कोटींपेक्षा जास्त बेकायदेशीरपणे गौण खनिजाचे उत्खनन झाले आहे आणि ते गौण खनिज गायब झालंय. एवढं स्पष्ट असताना त्याच्या वसुलीचं काय? काहीच नाही अजून, तर त्याच्यात केवळ पत्रापत्री सुरू आहे. अहो, विभागीय आयुक्त महोदय धुळ्याच्या जिल्हाधिकाऱ्याला चार स्मरणपत्र लिहिता या संबंधाने. अरे काय बनवा बनवी. मी तो म्हणतो या सगळ्या चोरांना पाकिस्तानात पाठव पुढच्या वीस पंचवीस वर्षासाठी, तिथं जे शोभतील. कदाचित ते पाकिस्तानीच असतील मी म्हणतो. यांचे कागदपत्रही तपासले पाहिजे. आणि इतके नीच प्रवृत्तीचे लोक भारतीय असूच शकत नाही, याच्यावर माझा ठाम विश्वास आहे. तर असा प्रकार आहे मित्रांनो. कालच्या प्रसंगामुळे सगळं आठवलं आणि काल मी तेवढ्याच एका प्रकरणासाठी नाशिकला गेलो होतो, म्हणून हे सगळं आपल्यासमोर मांडतोय.
या संबंधाने आपल्याकडे काही सूचना असतील, काही प्रतिक्रिया असतील तर त्यांचे मी स्वागतच करेन. आणि मित्रांनो, जोडून एक विनंती की माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास माझ्या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त लाईक करून, सबस्क्राईब करून, शेअर करा आणि मला उपकृत करा ही विनंती. मित्रांनो, येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.